So hi guys, welcome to our vlog. आज आहे ना आम्ही सगळं पसारा काढलाय. थांबा, तुम्हाला दाखवते बघा. पॅकिंग फॉर गाव. <laughs> गावासाठी पॅकिंग चालली आहे आणि उद्या आम्ही रात्री निघणार आहे गावासाठी. सो आमचा तुम्ही भंडारा बघू शकता. थांबा, मी तुम्हाला दाखवते बेडरूममध्ये पॅकिंग करत. आणि आई काहीच नाही कपडे घेते. आई बोलते की बाई सगळे कपडे गावी आहेत.
तुला पुराणा
आणि दिस आणि मला ना आमच्या भंडारामध्ये हा पाऊच भेटला आणि मस्त आहे तो.
देऊ अजून.
ये I am very excited. मी आता पार्श्वीला दाखवते मी तुम्हाला काय करते. पार्श्वी, हाय बोल गाईजला, हाय बोल, हाय बोल गाईजला. Hi guys, welcome to my mamma's vlog. बोल हाय गाईज. हाय गाईज, आता आम्ही कालचा ब्लॉग कंटिन्यू केला आहे. तुम्ही बघितला असेल काल की काल म्हणजे एवढं पसारा झालेला आमच्या घरी. सो आज सकाळ झाली आहे आणि तुम्ही सन पण बघू शकता की एवढं मस्त आहे ना, मस्त. आणि आता उठलो आम्ही, कपडे बिपडे चेंज केले, अंघोळी बिंगोळी केली. आज रात्री आम्ही जाणार आहे गावी.
तर आता आम्ही फायनली गावी पोहोचलो आहे आणि तुम्ही आमचं गाव बघू शकता. चला तर गाईज, आता आम्ही तुम्हाला आमच्या गावाची नदी दाखवतो.
बेटू, हे बघ बेटू, हे बघ लेको मम्मा, हे बघ, हे बघ मम्मा काहीच करतो. अरे वा, हे इथं बोर्डिंग बोर्डिंगच बेटू. हे बघच मुन्ना, हे बघच. अरे वा. अरे मम्मा आली, मम्मा आली. हा.
सो गाईज, आमच्या गावाचं क्लायमेट तुम्ही बघू शकता केवढं मस्त आहे. पण ते पण मे महिन्यात पाऊस पडला म्हणून एवढं मस्त क्लायमेट झालं आहे. आणि आता अण्णा पार्श्वीसोबत चाललं आहे. चला तर गाईज, मी आता तुम्हाला आमचं गाव दाखवते.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी.
तर आता आम्ही आलो नदीवर आणि अण्णा आता माशांना पीठ देतात.
दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत.
आता आम्ही कुक करतोय आणि आम्ही कुकिंगमध्ये काय बनवतोय, वांग्याचा भरी वांगी बनवतोय. सो बघा तुम्ही, काकी बनवतायत आपले. हे बघा, हे शेंगदाणे आहेत. शेंगदाण्याचं पुन्हा हे काढून घ्यायचा, हे साल साल हो साल.
साल.
आणि हे वांगा आणि हे काय आहे काकी,
धने, धने आणि जिरं.
धना आणि जिरा आणि हा लसूण काकी कापतात.
आता काय करायचं पुढे?
आता हे मिक्सरला ग्राइंड करायचं.
आता हे ना मिक्सरला ग्राइंड करायचे आणि हे जा पावडर करायची.
आता स्टॉप कर.
हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
अरे नाखवा हो नाखवा, गोमू माहेरला जाते, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हे गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. वाडीतली बाग देखणी गो कोकणी, नारळी पोफळी चवखरी, गणराया नांदतो इथे ह्या कोकणी, नाचतो दशावतारातुनी. कोकण हा जणू उन्हाळी सुट्टीचा, जोडीला आंबा पोळीचा. दावा कोकणची निळी निळी खाडी, दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा बोली फुलांचा ताटवा, हो हिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, हो हिच्या घोवाला कोकण दाखवा. हो गणपतीपुळ्याची शांतता गो कोकणी, जायला यायला लाल परी, काजूची उसळणी सोलकढी कोकणी, आणते स्वर्ग ताटामंदी. कोकण हा वेंगुर्ला मालवणचा, जणू दर्या ह्यो मायेचा. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची या जवळून मपवा, हो हिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला.
सो गाईज, आता आम्ही बनवतोय तर मंचुरियनसाठी आम्ही काय केलं सांगतो तुम्हाला, रेसिपी सांगतो.
आणि डबल फ्रीजमध्ये ठेवा.
हे बघा, ही एवढा मोठा कोळंबी आहे, हे बघा.
ही जाडी पिशवी आहे, जाडी.
तिरपा का पकडतेस कॅमेरा?
हे बघा. आणि हे ह्याच्यात काय काय टाकलंय, हे बघा, हे टाकलंय. पहिलं कोबी कापून घेतले आणि मग हे टाकलं. मला माहिती नाही काय आहे.
दे मन हे आहे.
मंचुरियनचा आटा, मंचुरियन आटा आहे.
मसाला.
ते मिक्स करणार इकडे ते.